नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर free silai machine scheme खुशखबर, महिलांना मिळणार मोफत शिलाई मशीन, केंद्र सरकारची खास योजना, अर्ज प्रक्रिया जाणून घ्या. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही free silai machine yojana काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, free silai machine scheme खुशखबर, महिलांना मिळणार मोफत शिलाई मशीन, केंद्र सरकारची खास योजना, अर्ज प्रक्रिया जाणून घ्या. बघा, महिलांसाठी सरकार हे नेहमी नवनवीन योजना राबवत असते. सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. सरकारने महिलांसाठी free silai machine yojana सुरू करण्यात आली आहे. यामुळे महिलांना रोजगाराची संधी देखील उपलब्ध होते. बघा, पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी महिलांना सशक्त सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. बघा, आपल्या नरेंद्र मोदींनी एकूणच संपूर्ण महाराष्ट्रभर महिलांना सशक्त सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. 20 ते 40 वयोगटातील महिलांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी अर्ज करणारे उमेदवार हे भारताचे नागरिक असणे गरजेचे आहे. ज्या महिला या योजनेसाठी अर्ज करणार आहेत त्यांच्या पतीची कमाई ही 12,000 रुपयापेक्षा कमी असणे गरजेचे आहे. ज्या महिला आर्थिकदृष्ट्या असक्षम आहेत त्यांना मदत करणे हा प्रधानमंत्री फ्री शिलाई मशीनचा उद्देश आहे. महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना या ठिकाणी केली जाणार आहे. बघा, free silai machine योजनेसाठी तुम्हाला आधार कार्ड तसेच ओळखपत्र, वयाचे प्रमाणपत्र, जन्माचा दाखला, passport size photo, mobile number, विधवा महिलांना विधवा प्रमाणपत्र, दिव्यांग असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र हे कागदपत्र या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, एकूणच याबाबत अधिक जी माहिती आहे ती या वेबसाईटवर म्हणजे https://www.india.government.in या वेबसाईटवर देण्यात येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या शिलाई मशीन योजनेसाठी आधार कार्ड, ओळखपत्र, वयाचे प्रमाणपत्र, जन्माचा दाखला आणि पासपोर्ट साईज फोटो आणि स्वतःचा मोबाईल नंबर, जर विधवा महिला असेल तर विधवा प्रमाणपत्र, जर दिव्यांग असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र, हे जे आवश्यक कागदपत्रे आहेत ते देणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, एकूणच वय वर्ष आपल्या नरेंद्र मोदींनी 20 ते 40 वयोगटातील महिलांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. व तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो उमेदवार आहे तो उमेदवार भारताचे नागरिक असणे गरजेचे आहे आणि या योजनेसाठी अर्ज करणार आहे त्या महिलेच्या पतीची जी कमाई आहे ती 12,000 रुपयापेक्षा कमी असणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने महिलांसाठी हे एक नवीन योजना या ठिकाणी आणलेलं आहे. एकूणच महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. Free Silai Machine yojana यामुळे एकूणच सरकारची ही खास योजना आहे. एकूणच अनेक महिलांना रोजगार मिळणार आहे. याबद्दल म्हणजेच Free Silai Machine yojana ही खुशखबर आहे. बघा, एकूणच Free Silai Machine yojana काय आहे, अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने आहे व आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत व कोणाला याचा लाभ मिळणार आहे याचा संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.